नमस्कार, मी आपल्या सर्वांचं आपल्या या swami realization चॅनलवर स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी माझ्या स्वतःबद्दल बोलणार आहे आणि सर्वात आधी आपल्या swami realization चॅनलला आता दोन वर्ष होत आलेली आहे आणि तरी लोकांचे मला प्रश्न येतात की ताई तुमचं चॅनल आम्ही बघत आहे, तुमचं मार्गदर्शन कसं मिळेल, आम्हाला आमच्या घराचं, फॅक्टरीचं, दुकानाचं Vastu करायचं आहे, तर तुमच्यापर्यंत आम्ही कसं पोहोचावं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी VastuShastraनुसार बोलणार आहे, कारण असं मी असं म्हणावं नाही, पण खूप जण म्हणतात की ताई तुमची Vastu व्हिजिट आम्ही घेतली आहे, आम्हाला खूप चांगला रिझल्ट आहे. जसं आत्ताच मी आठ दिवसाच्या आधी अहमदनगरला गेले होते, त्यांचं हॉटेल आहे अर्चना हॉटेल म्हणून, त्यांचं Vastu केलं. आता दोन दिवस आधी मी कांदिवलीला गेले होते, तर तिथे त्यांचा two B H K flat आहे, त्याचं Vastu केलं आहे. तर लोकांना खूप चांगला माझा रिझल्ट येतो. तर मी KiranThakur, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. मी वास्तुतज्ञ सुद्धा आहे आणि मी ज्योतिष्य आहे, मी न्यूमरोलॉजर सुद्धा आहे आणि मी तुम्हाला मोटिवेशनल म्हणजे असे चांगले माझे जे चांगले थॉट्स आहेत ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते. आज मी वास्तूविषयी बोलणार आहे, कारण लगातार खूप ताईदादांचे फोन येतात, मला शक्य नसतात सगळ्यांचे फोन घेणं, कारण मी कधी बाहेरगावी असते वास्तूनुसार. तर वास्तूविषयी असं आहे माझं की जर तुमची प्रॉपर्टी असेल या तुमचं सही घर आहे तर तुम्ही त्या घरात खूप वर्ष झाले राहत आहे पण तुम्हाला रिझल्ट येत नाहीये, मी तुमच्या घरात येऊन तुमच्या घराचं Vastu करते. मी घराचं फोडतोड कधीच करत नाही, मला फोडतोड केलेलं वास्तूमध्ये आवडत नाही. मी तुम्हाला रेमेडी देते, उपाय सांगते की तुम्ही काय उपाय केल्यामुळे तुम्हाला रिझल्ट येतील. आता तुमच्या चेहऱ्यावर पिंपल्स आहे तर तुम्ही डायरेक्ट चेहऱ्याची प्लास्टिक सर्जरीज करणार का? नाही ना, तुम्ही काही ना काही क्रीम लावणार काहीतरी, तर आता पोटातनं तुम्ही औषध घेणार. मग तशाच प्रकारे वास्तूमध्ये मी तुम्हाला मार्गदर्शन करत असते. तुमची नवीन प्रॉपर्टी असेल या तुम्हाला बांधकाम सुरू करायचं आहे, मी मॅपनुसार तुम्हाला काढून देत असते. तुमचं किचन कुठे असावं, हॉल कुठे असावं. ऑलरेडी तुम्ही फ्लॅट घेतलेला आहे पण तुम्हाला वाटतं हे चुकलेलं आहे, मग आता मॅडमला आम्हाला बोलवायचं आहे, तर मी त्याच्यावरही तुम्हाला मार्गदर्शन करते. तुमची फॅक्टरी असेल तर फॅक्टरीमध्ये तुम्ही तुमचे क्लायंट कसे वाढतील, कुठे फोकस करायला पाहिजे हे सुद्धा सांगते. तुमचं शॉप आहे, काही लेडीज ब्युटी पार्लर टाकतात तर त्याही मला विचारतात, ताई पार्लर चालत नाहीये, तुम्ही व्हिजिट देता का, इथे येऊन सांगा की कुठे क्लायंटचं तोंड असावं, काय करावं. या सगळ्या गोष्टींवर मी KiranThakur मार्गदर्शन करत असते. म्हणून माझी वास्तूची फी तुम्हाला, तर खूप जण म्हणतात तुमची फी किती आहे, सिटीनुसार फी असतं. मी पुण्यात राहते, आता मी सातारा, सोलापूर, सांगली, कोकण साईड, मुंबई साईड, सगळ्यात जास्त माझ्या मुंबईच्या व्हिजिट असतात, नाशिक, मुंबई या साईडला. तर तुम्ही कुठेही असा पण तुम्ही मला माझ्या swami realization नंबरला व्हॉट्सअप करायचं की मॅम आम्हाला तुमची व्हिजिट पाहिजे. मी तुमच्या घरी येऊन तुमच्या प्रॉपर्टीवर येऊन दोन तास तुम्हाला मार्गदर्शन करते. आणि प्रॉपर्टी कोणाच्या नावावर आहे, एक्झाम्पल माझं हे घर आहे, आता हे घर माझ्या नावावर असेल तर मी त्या व्यक्तीचे सुद्धा Horoscope बघते की Astrologyनुसार, कुंडलीनुसार याला हे घर मॅच करताय का, आणि जर नसेल करत तर यांनी काय करायला पाहिजे, तुमच्या घरातले लोक आहे, कारण तुम्ही ज्योतिषीनुसार उपाय करता की नाही कुंडली दाखवून, पण तुम्हाला तरी रिझल्ट का नाही येत, कारण तुम्ही जिथे राहताय त्या घरामध्ये काय प्रॉब्लेम आहे हे बघितलं गेलं पाहिजे.
त्यालाच Vastu म्हणतात. मग Vastu म्हणजे त्या जागेवर वास करणे. ते भाड्याचं घर असो, स्वतःचं असो या कसलंही असो, पण तुम्ही जेव्हा हे करणं सुरू करता या तुम्ही एखाद्या वास्तुतज्ञाला बोलवता तर तुम्हाला रिझल्ट हमखासच मिळत असतात. फक्त काळजी एवढी घ्यायची असते, मी अशी आहे की मी तोडफोड करणार नाही, जसं होईल तसं तुम्हाला गाईड करत असते आणि माझ्या उपायांनी मी शंभर टक्के सांगते रिझल्ट येत असेल. तुमचं दुकान असेल, फ्लॅट असेल, घर असेल या घ्यायचं आहे, या सगळ्या गोष्टींच्या प्रॉपर्टीवर मी स्वतः येते, तुम्हाला गाईड करते. फक्त येण्याची गॅरंटी ही माझी असते. जसं तुम्ही तारखा बुक करता तर मी त्या त्या टाईमपर्यंत तुमच्याजवळ पोहोचत असते. जर ज्यांना पण वास्तूनुसार माझं मार्गदर्शन पाहिजे त्यांनी माझ्या नंबरला संपर्क करायचा आहे. मी तुम्हाला मार्गदर्शन करते आणि जर बिमारी असेल तरच मी यंत्र ठेवायला सांगत असते. जर कोणतं यंत्र ठेवून तुमचं दोष दूर होत असेल घराचा तर वास्तुतज्ञाची गरजच नाही ना. तज्ज्ञ म्हणजे डॉक्टर सारखाच होतो. म्हणून मग मी तुम्हाला असेल बिमारी तरच उपाय देते, नसेल तर मी तात्पुरते पण उपाय तुम्हाला देत असते. म्हणून जर तुम्हाला असं वाटतं की आम्ही किरणताईला बोलवावं आमच्याकडे आणि आमचे पण घराविषयी प्रश्न आहे, तर तुम्ही आजच माझी जी व्हिजिट आहे ते बुक करू शकता. आणि खरंच म्हणजे मी शंभर टक्के असं सांगते की पैसेंचा विषय नसतो, पैसे कमवायला ईश्वर भरपूर देतो, पण जसं तुम्हाला रिझल्ट आला की मला खूप छान वाटते. कारण कसं आहे, तुमचे मेहनतीचे पैसे आणि माझी पण तुमच्याकडे यायची मेहनत असतं. म्हणून होत असेल तर तुम्ही अनुभव घेऊन बघा आणि स्वतः तुम्ही अनुभव शेअर करा. धन्यवाद.